संसद मी पाहिलाय तुम्ही.
पाटील. मी राहणार वेल्हाळे इथलाच आहे आणि मी 45 वर्षापासून या ठिकाणी ट्रस्ट आहे. आणि या ठिकाणी जे ट्रस्ट होती ती 5 लोकांची होती, त्यातले 2 लोक वारले, त्यांच्या जागेवर आम्ही ही दुसरी बनवायची तयारी केली. मग त्याच्यामध्ये आम्ही 7 लोकांची बनवली. आधीच्या ट्रस्टीमध्ये आम्ही कधी कुठली मिटिंग घेतली नाही, कुठे काही खातं काढलं नाही, बँकेचं काहीच केलेलं नाही. आणि आता हे जे 7 लोकांची तयार केली त्याच्यामध्ये स्वामीजी आहे एक आणि आम्ही गावातले 6 लोक आहे, 5 लोक आहे आणि एक जाटगावचा आहे दोधू पाटील. तर आम्ही अशी ट्रस्ट बनवली आणि ट्रस्टीचं अकाउंट पण बनवलं. तर त्या अकाउंटमध्ये या कार्यकारी ट्रस्टीच्या लोकांनी कार्यकारी 15 लोक आहेत आणि आमचे हे 5-6 लोक आहेत, त्यांनी मिळून सर्व आपला हे जमा केला पैसा. 1-2 महिन्यामध्ये 12-13 लाख रुपये जमा झाले आणि त्यासाठी मग आम्ही काही मोठं काम करणार होतो या मंदिराचं. तर तेव्हा ते महाराजांना दिसलं की पैसे जमा होत आहे लोकांचे, खूप पैसे येत आहे. तर मग त्यांनी आम्हाला त्या पैशांची मागणी केली की हे पैसे आम्हाला तिकडे वापरायला द्या तुम्ही, आम्हाला त्या ट्रस्टीमध्ये टाकू, नाही तर मग आपण हे एकच ट्रस्टी बनवू तिघं मंदिराची आणि मग आपण एका ठिकाणूनच काम करू. मग आम्ही त्यांना असं सांगितलं, तुम्हाला एक ट्रस्टी जर बनवायची आहे तर मग ही कपिलेश्वराची ट्रस्ट ठेवा, ती सर्व ठिकाणी काम करेल. तशा त्या गोष्टीला ते तयार नव्हते. ते म्हणतात माझ्या याच्यावर माझाच आदमी माणूस पाहिजे आणि त्यालाच मी भरती करीन. तेव्हा त्यांनी त्याला त्याची ही केली, अर्जी केली. नाही तरी आमची हे 7 लोकं जमलेलेच आहे, त्यांना अजून कोणाला घेतलेलं नाही. आणि ते त्यांनी मग आम्ही त्यांच्या सर्व गोष्टींना नकार दिला. गावातल्या लोकांनी, सर्व गाव त्यांच्या विरोधात बोलतं, तर सर्व लोकांनी नकार दिला. आणि मग त्यांनी तिथे जाऊन बँकेत जाऊन बँकेचं खातं सीज करून टाकलं आणि सर्व येणारा जाणारा व्यवहार आहे तो ठप करून टाकला.
ओके, हां, स्टार्ट.
नमस्कार, मी पंकज पाटील. मी विल्लाड्याचाच आहे, मी राहतो सुरतला. आणि ह्या कपिलेश्वर महादेव मंदिर हे आमच्या विल्लाड्याचं लोकांचं मंदिर आहे सर्वांचं. आणि ह्या मंदिराचं भरपूर असं काही खराबी झालेली आहे, तुटण्यात आलेलं आहे. त्याच्या जीर्णोद्धारासाठी आम्ही सर्वांनी, म्हणजे आम्ही 15 व्यक्ती मिळून, गावातली मुलं मिळून काही ट्रस्ट निर्माण केलं 15 मुलांचं. आणि त्या निर्माणामधून आम्ही काहीतरी कार्य सुरू केलेलं आहे. त्या कार्यामध्ये भरपूर आम्हाला लोकांचा सहकार मिळाला आणि पूर्ण गावाचा सहकार मिळालेला आहे.
ह्या मंदिरामध्ये आम्ही 1 ते 1.5 महिन्यामध्ये 12,35,000पर्यंत आम्ही आमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पेमेंट आलेले आहे. ऑनलाईन पेमेंट असे आलेले ते गावाच्या ग्रुपमध्ये सर्व गावकरी लोक जुळलेले ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये येणारा हरेक पैसा, त्या स्क्रीनशॉट वगैरे जे ऑनलाईन येतात, कॅश येतात, हे सर्व ग्रुपमध्ये सर्व लोकांच्या समोर आलेले पैसे आहे. हे सर्व लोकांना इन्फॉर्मेशन आहे. जो खर्च होत आहे ते सर्व 15 ट्रस्टींना सांगून मीटिंग घेऊन आम्ही लोक सर्व व्यवहार केलेले आहे. आणि जो पण व्यवहार आहे तो सर्व गावाच्या समोर आहे. ह्या मंदिराच्या कोणत्याही बँकेच्या व्यवहारामध्ये कोणालाही असं वाटत असेल की कुठंतरी काही भूल झालेली आहे, की कुठंतरी काही गलती आहे, तर आम्ही त्यांना सांगू इच्छितो की ज्यांना प्रॉब्लेम आहे की आमच्या इथं हिसाबामध्ये की बँकेच्या व्यवहारामध्ये, त्यांनी 15 ट्रस्टींच्या मध्ये येऊन गावाच्या मंदिरामध्ये येऊन सर्वांच्या समोर विचारावे की बँकेच्या व्यवहारामध्ये काहीही प्रॉब्लेम आहे आणि आम्ही त्याला सर्व प्रूफ देऊ. आमच्याकडे बिल वगैरे जे खर्च केलेला आहे आणि गावकरी मंडळी त्याच्यासोबत आहे, आमच्यासोबत आहे आणि हे गावकरी मंडळांना पण विचारू शकतात की काय खर्च केलेला आहे. आमच्या गावात भरपूर 28 तारखेला झालेलं फंक्शन हे पण भरपूर मोठं झालेलं आहे आणि या फंक्शनामध्ये भरपूर असा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. तरी पण जर कोणाला असं वाटत असलं की बँकेच्या व्यवहारामध्ये काहीही डाऊट आहे आणि कुठंही प्रॉब्लेम आहे, तर आम्ही त्यांच्यासमोर ह्या सर्व व्यवहार ओपन आहे, पूर्ण गावाच्या समोर ओपन आहे आणि डॉक्युमेंटेशन बी सर्व आमच्याकडं क्लिअर आहे. ज्याला इच्छा असेल त्यांनी इथं यावं, त्यांनी आम्हाला सांगावं 15 लोकांना, आमच्या सर्व इथं गावकऱ्यांना, आणि तो व्यवहाराची जाणकारी घ्यायची. त्यानंतर काहीही आरोप लावायचे असले त्यानंतर आमच्यावरती आरोप तुम्ही लावू शकता. त्यासुद्धा कोणीही आमच्यावरती असा आरोप गैर आरोप करू नये असं. धन्यवाद.